हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप मस्त जाऊ दे. तर आज लवकर उठले होते, त्यामुळे घरातली जी काही कामं आहेत ना ती खूप फार लवकर आवरली. आता नॉमिनल देवपूजा वगैरेच फक्त राहिली आहे, कारण आज लवकर उठलो होतो म्हणजे काय तर आईला आज सेकंड ट्रीटमेंटसाठी नागरमन्नोईला न्यायचं होतं, म्हणजे चिकोडीला न्यायचं होतं. तिथे तिची ट्रीटमेंट चालू आहे आत्ता, लास्ट ऑप्शन, कारण तिचं बाकीचं ओव्हरऑल ऑपरेशन वगैरे सगळं तरी झालं, बट पॅरालिसिस काही अजून म्हणजे जी वन साईड पॅरालाइज्ड आहे ना ती अजून काही एवढी बरी झाली नव्हती. मग आम्हाला बऱ्याच जणांनी नागरमन्नोईला जायचं सजेस्ट केलं होतं, त्यामुळे आम्ही आत्ता फायनल एक लास्ट हे म्हणून ऑप्शन म्हणून ते पण चेक केलं. आणि तिथं पण एक झालेला आहे एक इंजेक्शनचा डोस, आता सेकंडसाठीचं चालू आहे. मग आता आत जायचं होतं सगळी, त्यामुळे मी आणि अद्वैत फक्त घरी थांबले, कारण अद्वैतची तब्येत ना ऑलरेडी बरी नाही आहे आणि पुन्हा बाहेर ट्रॅव्हलिंग केलं तर त्याला त्रास होईल, त्यामुळे आज आम्ही गेलो नाही, बाकी सगळीजणं केली. त्यामुळे आता बाकीचं आता आज देवारा पण साफ करायचा होता, शेवटचा सोमवार आहे. मागच्या मागच्या वीकमध्ये पण जरा काही नाही काही कामं निघाली आणि माझं ते करायचं राहून गेलं. ते म्हटलं आत्ता देवारा साफ करायचा, देवपूजा वगैरे करायची आणि बाकीच्या मग पुढच्या जी काही पेंडिंग कामं आहेत आता, कारण गणपतीचं आता जवळजवळ एक पन आठ दहा दिवसात गणपती आहेतच, त्यामुळे ती तयारी पण आहे करायची, कारण एकदा वेळ झाला, एकदा कामं पेंडिंग पडत राहिली ना की ते पेंडिंगच राहतात. त्यामुळे आता पटपट सगळं आवरून बाकीची जी काही कामं आहेत ती करायला घेणार आहे. चला,
जसं सगळं आवरून झालं ना तर आधी सगळ्यात पहिली देवपूजा करायला घेतली. त्याआधी म्हटलं देवारा स्वच्छ करावा. बरेच दिवस झाले मला देवारा स्वच्छ करायचा होता, बट काही नाही काही काम येत होतं आणि मग राहून जात होतं आणि उशीर झाला की मग देवपूजा करायला परत म्हणजे वेळ होतो. जर आपण देवारा स्वच्छ करायला निदान एक तासभर तरी लागतो व्यवस्थित सगळं देव स्वच्छ करणं, देवारा स्वच्छ करणं याच्यात. त्यामुळे मग म्हटलं कसं उ दरवेळी उशीर होतो आणि मग होत नाही ते कामं. आज वेळ होता, नेमकं लवकर उठले पण होते, त्यामुळे म्हटलं कसं आजच सगळं आवरून घ्यावं. त्यामुळे आज मस्त असं देव स्वच्छ वगैरे केले. ॲक्च्युली मी हे दर आठवड्याला करते, बट सध्या ना अद्वैतच्या स्कूलमुळे सगळं रुटीनच चेंज झालेलं आहे, त्यामुळे वेळ तेवढा पुरेसा मिळत नाही आणि सगळी कामं पेंडिंगमध्येच पडतात जास्त. त्यात परत बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्यात आहे, त्यामुळे मग म्हटलं कसं जर आज वेळ मिळाला आहे तर तरी करून घ्यावं. त्यामुळे आधी देव वगैरे स्वच्छ झाले, तसंच मला लगेच देवारा पण क्लीन करून घेतला, छान पुसून घेतला. मग देवाचे जे फोटो वगैरे होते ते पण छान क्लीन करून घेतले. त्यानंतर पुन्हा सगळी व्यवस्थित देवांची मांडणी केली.
छान माझी पूजा इथे करून झाली. त्यानंतर मी धूप दाखवला. मला सकाळी सकाळी जेव्हा सकाळी आणि संध्याकाळी मोस्टली मी देवपूजा झाले ना की धूप दाखवते, खूप छान वाटतं. देवपूजा करून झाली तसं मग मी बाहेर उंबरठा पण छान स्वच्छ केला. त्यानंतर हळद कुंकू लावलं उंबरठ्याला आणि हळदीचं थोडंसं लेपन केलं. मी ॲक्च्युली म्हणजे दरवेळी करायचा प्रयत्न करते बट पॉसिबल होत नाही त्या गोष्टी. त्यामुळे जेव्हा जेव्हा मला वेळ असतो, शक्य होतं, त्यावेळी मी नक्कीच हे सगळ्या गोष्टी करते. त्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेतली. ॲज युजल माझा सगळ्यात दिवस दिनचर्येतला सगळ्यात आवडतीची गोष्ट आहे ही माझी की देवपूजा झाल्यावर छान रांगोळी काढणे. तर इथे माझी छान छोटीशी रांगोळी घालून तयार आहे.
तर आता माझी जे काम होतं म्हणजे पूजा करायची होती ते सगळं देव स्वच्छ केले, देवारा स्वच्छ केला, पूजा वगैरे करून झाली आणि आत्ता छान मस्त धूप दाखवलं ना घरात एक छान प्रसन्न वातावरण होतं, एक छान एक ऊर्जा मिळते, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, तर मस्त वाटते. मग आता म्हटलं कसं जे काही उरलेली म्हणजे कामं आहेत ती करायला घ्यायची, त्याआधी एक मस्त कडक चहा करून पिणार.
ही सगळी कामं करेपर्यंत अद्वैत पण उठला होता आणि मला चहा पिताना बघून त्याला पण चहा पाहिजे झाला, त्यामुळे तो पण बसला होता माझ्यासोबत.
खा खा.
त्यानंतर थोडा वेळ निवांत बसले, तोपर्यंत बहिणीचा फोन आला की आम्ही जेवायला घरीच येणार आहे, त्यामुळे पटपट स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज छान मेनू होता, मस्त मूग मटकीची उसळ, त्यानंतर शेवग्याची भाजी, त्यानंतर डाळ भात, शेवयाची खीर, चपाती असं सगळं आणि कांदाची भजी असं सगळा मेनू ठरला होता. त्यामुळे पटपट म्हटलं जेवण बनवून घेऊया. मी जेवण बनवताना ना प्रिपरेशन जे आहे, म्हणजे जेव्हा मला माहीत असतं की आज मला काय बनवायचं आहे, त्यामुळे मी ते सगळं प्रिपरेशन व्यवस्थित आधी करून ठेवते. इथं आता मला अचानकच सगळं गडबडीने बनवायचं होतं, त्यामुळे मग मी काय केलं की आधी सगळे जे काही कटिंग करायचं होतं, ज्या भाज्या भाजी करायची होती ती त्याचं क म्हणजे शेवग्या नीट केल्या, त्यानंतर टोमॅटो, कांदा हे सगळं आधी चिरून घेतलं आणि नंतर मग मी पटपट सगळं फोडणीला टाकते. म्हणजे काय होतं, आपला वेळ पण वाचतो आणि आपली कामं पण अगदी पटपट होतात. किचनमध्ये गडबड होत नाही जास्त, सगळं अगदी सुरळीत होतं, व्यवस्थित करता येतं. व्यवस्थित मॅनेज केलात ना गोष्टी की अगदी छान पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतात. मी बऱ्याच वेळा जेव्हा गडबड असते किंवा कोणीतरी येणार असतं ना, त्यावेळी मी असंच करते की थोडं प्रिपरेशन आधी करून ठेवते, म्हणजे कटिंगचं म्हणा किंवा आणि काय असेल तर म्हणजे भाजी कटिंग करणं, कांदा टोमॅटो कटिंग करून ठेवणं आणि एक ल नंतर हे सगळं झालं की मग पटपट सगळ्याला फोडणी देणं, म्हणजे लवकर होतं आपलं सगळं काम. पावसामुळे स बराच अंधार झाला होता आणि त्यात लाईट पण गेलेली आणि सोमवार होता, त्यामुळे सोमवारचं तर मोस्टली लाईट जातेच, बराच वेळ लाईट नव्हती पण आणि खिडकी पण उघडू शकत नव्हते, कारण तिथनं ना माकड आत येऊ येतात आणि चुकून जरी मी किचनमधनं दोन मिनटासाठी कुठे गेले बाहेर आणि जर माकड आला तर या भीतीने मी खिडकी उघडतच नाही. आणि आता तेवढा उजेड पण पडत नव्हता, कारण पावसामुळे बाहेर खरंच खूप काळोख झालेला.
त्यानंतर माझा सगळा स्वयंपाक करून झाला. त्यानंतर मी छान नैवेद्य दाखवला आणि अद्वैतला आधी जेवण भरवून घेतलं, कारण तो पण सध्या त्याची तब्येत बरी नसल्यामुळे जास्त जेवत नव्हता. तो भूक लागली असं म्हटलं आहे, त्यामुळे पटपट मी अगदी त्याला जेवायला भरवायला घेतलं. नैवेद्य दाखवला. त्यानंतर अद्वैतला पण जेवण भरवलं. तोपर्यंत ह्यांनी सगळे पण आले. त्यानंतर जेवलो वगैरे, सगळ्यांना जेवण वगैरे वाढलं. थोडा वेळ विश्रांती केली, कारण त्यांनी संध्याकाळी निघणार पण होते. त्यानंतर विश्रांती करून सगळेजण छान थोडा वेळ बसली होती आणि प्रत्येकजण आपापल्यात मग्न होतं. इथे मावशी आणि भाच्याचं दुसरंच काय चालू होतं, त्यांना मोबाईल बघून काय काय चालू होतं त्यांचं खेळ. इथे हे पण यांच्या ऑफिसचा कॉल अटेंड करत होते, त्याचं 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 काम चालू होतं. बाहेर पण ना वातावरण इतकं मस्त झालेलं, पाऊस तर भरपूर पडत होता आणि छान असं म्हणजे हा पोर्शन जो आहे ना इथला बघायला फार छान वाटतो, मला फार आवडतं असं. त्यानंतर मग ह्यांचा कॉल संपला तसं मग आम्ही यांना मम्मी पप्पांना आणि ड्रॉप करायला गावी गेलो. तिथे पोचतो म्हणेपर्यंत आम्हाला करेक्ट साडेआठ वगैरे वाजले.
तर आम्ही आत्ता मम्मी पप्पांना ड्रॉप केलं रेडीला. इथनं घरातून निघायलाच आम्हाला वेळ झाला, त्यामुळे आम्हाला पुन्हा रिटर्न यायला पण तेवढाच वेळ लागला. आम्ही जवळजवळ साडेआठला रेडीला पोचलो. तिथं ड्रॉप केलं त्यांना सगळ्यांना आणि त्यानंतर पुन्हा रिटर्न आलो. जास्त वेळ मी थांबलो नाही तिथे, कारण रात्र पण झालेली, उशीर झालेला, परत घरी यायचं होतं. त्यामुळे कारण उद्या कसं याचं यांचं ऑफिस आणि अद्वैतचं स्कूल ह्या दोन्ही गोष्टी होत्या, त्यामुळे म्हटलं कसं जाऊया, थांबायला नको. पाऊस होता जास्त, वाटत होतं की थोडं थांबावं आणि उद्या निघावं, बट कसं होतं मग तिथून येतो मग आवरतो, त्यात वेळ जातो. त्यामुळे आता लगे म्हणजे रात्रीच आम्ही तिथनं निघालो आणि आता आलो, दहा वाजता पोचलो आम्ही घरी. आलो, सगळं आवरलं वगैरे आणि आता म्हटलं बाकीचे पण छोटी मोठी माझी काय काय कामं आहे ती करणार आणि मग मी झोपणार. तर हा माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.